Camera समोर
आता खालीच बसतो आता ऍक्टिंग
Camera समोर
Camera समोर
करतो.
कमी ऍक्टिंग करतोय
Camera समोर ऍक्टिंग करतो त्याला.
आणि त्यामुळे मग सगळं टाइम हे झाला. पण आता जाऊ, सगळे तिकडे वेट करतायत एका नाश्ता सेंटरचा.
है जादू कोई, दिल कहे बस तेरा साथ हो. बिन तेरे ये सवेरा अधूरा, तेरे बिना ये मंजिल.
गंगाबाई,
<laughs> रोहित कसं खेळतोय बाळाला बघा.
गंगाबाई, माहीर माहीर कुठे होतो?
हे बघा, आता उद्या जायचंय. उद्याची पूर्ण पॅकिंग, बाळाचे ड्रेस सगळे घेतले, बॅग भरली आहे. बाळाचे इमर्जन्सी सगळे औषधं मी सोबत घेतले आणि माझी बॅग भरायची बाकी आहे अजून, ती भरायची आहे. आणि पिल्लूला मी आत्तापासूनच तयारी केली आहे, कारण की आम्हाला सकाळीच जायचं आहे. ॲक्च्युली हा एकदम शर्ट सॉफ्ट आहे म्हणून काही टेन्शन नाही आहे, कारण त्यामुळे मी त्याला आत्ता वेअर केला आहे, कारण की त्याचे सगळे नाईट सूट मी यामध्ये भरले, त्यामुळे सकाळी वाटलं तर मी चेंज करेल. शोध पापडे ये ढोल्या, पहिल्यांदाच आला तू. <laughs> ए मम्मा, तुमची पण पॅकेजिंग झाली बाबा पूर्ण. एवढे दोन दोन बॅग घेताय तुम्ही?
नाही,
ती लाल बॅग आहे का? आणि माझे कपडे कुठे ठेवू मी?
तुझा एक कप्पा आहे आणि माझा एक कप्पा आहे. माझा ऑलरेडी बघ किती पॅक झालंय. मीच विचार करतोय की त्याच्यात टाकू का अजून <laughs> ब्लँकेट राहील.
ब्लँकेट राहील अजून.
हा, मग नाही भेटत तुला जागा.
थांबा, तुम्ही कपडे काय घेतले मला माहित नाही. इकडे ना बाळाला तुम्ही उचलून, म्हणजे मी विचारते ना तुम्हाला कपडे किती घेतले तुम्ही. आम्ही आठ वाजता निघणार होतो, वाजले आम्हाला आता साडे दहा. आता माझी हेअरस्टाईल वाकडी झाली <laughs> पिल्लूमुळे. आता सगळे सामान गाडीमध्ये वगैरे ठेवलंय. प्रीतम अर्ध सामान घेऊन येत आहे आणि आम्ही आता निघतोय. सगळेजण वाट बघतायत.
कुठे किधर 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 आहे?
हळूहळू या प्रीतू, पडतील <laughs> पडतील ना हळू.
बाबा असं पर्स वगैरे सगळं घेऊन मला फिरावं लागतंय.
हा, मग मी बाळाला घेतले ना.
पहिल्यांदा घेतलं नाही तर दरवेळेस बाळ माझ्याकडे राहतं.
सगळं सामान आम्ही सोबतच घेऊन फिरणार आहे आता.
हा म्हणजे कसं मिक्सर आणि ते कुठे ठेवलं का?
पुढे पुढे
थांब, पहिले मोठे बॅग ठेवतो ना.
पर्स माझी राहू द्या, वरतीच राहू दे प्रीतू.
हो हो पहिले
मला ते बाळाचं सामान वगैरे ना आपल्या एका साईडला ठेवून द्या, म्हणजे बॉबिन त्यांचे बॅग बसले पाहिजे.
हम्म पर्स पुढे घ्यायची ना.
हा, तिथे वर ठेवा.
माझ्या बॅगमध्ये काही काम नाही ना
नाही मला वात आला हो, वात आला हाताला जोरात.
सध्या तरी. कसला भात आला? अरे देवा, तुला थंडीचा लय त्रास होतो बाई.
साई बाबा, तर तुम्ही बसते उद्या ना
उघडाच आहे, उघडाच आहे, बस तू.
घ्या सामान पटकन.
ए ढोल्या, कुठे चालला तू फिरायला? आ कसं बघतो, कसं बघतो? <laughs> तर चला आता आम्ही निघालोय, सगळेजण आमचं वेट करतायत आणि प्रीतम गाडी चालवतायत.
आता जरा लेट झालोय आम्ही दहा पंधरा मिनिटं आमच्या बबुडीमुळे.
हा
मला लेट आंघोळीला जावं लागलं आणि त्यामुळे मग सगळं टाइम हे झाला.
येस.
पण आता जाऊ, सगळे तिकडे वेट करतायत एका नाश्ता सेंटरच्या जवळ, मग तिथे आम्ही नाश्ता करू थोडासा आणि मग आमच्या प्रवासाला सुरुवात. थोडा लांबचा प्रवास आहे, तर चला मजा करूया.
तर आज आम्ही बाळाची आंघोळ कॅन्सल केलेली. ऍक्च्युली कसा विषय होता की आठ वाजता जायचंय आणि त्या मावशी एवढ्या लवकर येणार नाही आणि भांडे वगैरे पण पडलेले. तर मी विचार केला की भांडे वगैरे रात्री घासू, पण मग त्या ज्या मेड आहेत त्या आल्या आणि पटकन भांडे वगैरे घासून गेल्या त्या. त्यानंतर मावशींना कॉल केला, मावशी दुसऱ्या ठिकाणी चालले होते मालिश करायला. तर मी त्यांना बोलली पहिले इकडे या, मग त्या पण येऊन गेल्या. यांचा होईपर्यंत आमची आंघोळ सगळ्यांच्या झाल्या, पण बाळाची पण झाली मेन म्हणजे, कारण की त्याची कॅन्सल होणार होती आंघोळ. बाळाची पण आंघोळ झाली, मस्त फ्रेश झाला बघा राजा. आणि आता आम्ही निघालोय जाण्यासाठी आणि सगळेजण वाट बघतायत. डबल एकदा बोलते मी तुम्हाला, कारण की फोन खूप येत आहेत आम्हाला, त्याच्यामुळे मला मळमळ रात्रीपासून स्टार्ट झाली. रात्री झोप नाही आली पूर्ण रात्रभर.
गोळी घेतली मी ऑलरेडी,
प्रवास असला ना मला एक दिवस झोप येत नाही पूर्ण.
गोळी घेऊन ठेवली मी.
हा, प्रीतमने माझ्यासाठी टॅबलेट घेऊन ठेवली. आता मी नाश्ता करून टॅबलेट पहिले घेऊन टाकते, नाही तर पूर्ण रस्ता माझा असा सॅड सॅड आणि मूड राहणार नाही बिलकुल पण.
अरे घाट कुठेच नाहीये.
तरी सुद्धा प्रीतू मला रात्रीपासून मळमळ होते, तुम्हाला माहितीये.
मी तर हे सगळ्यांना पण मागे सांगितलं, तू प्रवास करायला जाम कटकट करते, जाम कटकट.
आणि मला त्याच्यामुळे मी जात नाही कुठेच. आणि मेन म्हणजे पिल्लूसाठी पण आता म्हणजे टाळता येतो मला विषय <laughs> जाण्याचा काय.
सुरुवातीपासूनच तो नाटक चालू होता.
आणि मेन म्हणजे सर्वांचे व्लॉग वेगवेगळे असणार आहे, आपल्या सेम कोणाचाही व्लॉग राहणार नाहीये.
हा म्हणजे आम्ही जरी चाललो सगळे एकत्र आहे, पण सगळ्यांचे टॉपिक वेगळे असणार आहेत,
हा, बट टॉपिक वेगळे असणार आहे. एकच व्हिडिओ मध्ये पूर्ण सेम एकच विषय सेम काहीच दिसणार नाही व्हिडिओ मध्ये बघायला.
एकच विषय नाही दिसणार, हा सेम नाही दिसणार असं.
तर सगळ्यांचे व्लॉग तुम्ही नक्की बघा आणि सगळ्यांचं मस्त मजा मस्ती कॉमेडी सगळं काही गोष्टी होणार आहेत. तर चला भेटूया पुढे आता ब्रेकफास्टला. आलोय ब्रेकफास्ट करण्यासाठी. बाकीचे बॉबिन ते सगळे तिकडे ब्रेकफास्ट करताय, आम्ही दुसऱ्या हॉटेलला बसलोय, म्हणजे समोरासमोरच आहे.
कोमलला आणि मम्मीला आणि प्रियाला जायचं होतं वॉशरूमला, मग ते इकडे आले आणि मग त्यांच्यासोबत कोण नव्हतं म्हणून मलाही घेऊन आले.
येस. <laughs> हा,
मग आता इथे नाश्ता करू आम्ही.
आणि निघू मग.
आणि दोन राजकुमार आणि दोन राजकुमार आहेत आमचे.
मग आंघोळ वगैरे झाली सकाळी सकाळी.
आ बरं झालं,
हा
करून आली आंघोळ.
बरं झालं, बरं झालं. राजकुमारची पण मोठ्या पण झाले.
हा ना.
तुमचं thank you. कोमल अजून नाही आली. चला
कोण बबली इसको प्लेट लावे.
माझ्या फेवरेट नाश्त्यांमधला सगळ्यात बेस्ट एक नाश्ता आहे तो म्हणजे मेदूवडा आणि इडली.
आणि हे बच्चा पाय हात घालायला बघ.
तर मेदूवडाच मी आज ऑर्डर केला होता त्यासाठी. काय रे, तुला काय खायचंय?
बस. अरे देवा, तोंडात काही झालं का नाही?
काय खायचंय तुला? तुला काय खायचंय नाश्त्याला?
राहू द्या प्रीतम, किट्टूला घरी सोडून येते.
चल रे कितू दादा, चल.
हा, किट्टूला घरी सोड.
तुला गोळी सगळ्यांना लागेल ना कॅमेऱ्यातून गोळी.
गोळी मार. हा, एवढ्याला गोळी मारायला
जो बच्चे गोली खाते हैं, जो बच्चे गोली दिखाते, खाना नहीं खाते, उनको वो औरत पकड़ के लेके जाएगी.
जो खाना नाही खाते.
जाऊ का घेऊन तुला?
हा,
जाऊ घेऊन, जाऊ घेऊन.
एवढ्या गोळ्या संपून जातील, राहू दे ना काही.
<laughs>
कॉफी अशी बशीने कसं पिता हो तुम्ही बाहेर आल्यावर?
आता त्यांनी जर कप बशी दिली तर या बशीचा काहीतरी अर्थ असेल ना. <laughs> ए पुरी अशी मारती जोरात धक्का, म्हणजे जाऊ दे सगळं तुझ्या अंगावर.
सॉरी सॉरी सॉरी.
मला वाटलं माझं मी काय केलं.
ए कोको, डिशुम डिशुम डिशुम, ये डिशुम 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 डिशुम.
मस्ती.
नाही नाही नाही.
त्याला झोपेतून त्याची आंघोळ पण झाली माहिती सकाळी.
कबाल को कबाल को कबाल को.
तर आम्ही निघालो आहे आता प्रवासासाठी आणि Coco बाळ सोबत आहे, त्याच्यामुळे आम्हाला जास्त काय बोर होणार नाहीये.
आणि Coco बाळा, Coco बाळाचा एक विषय आहे बघा.
आता रडायला ए?
आई Camera समोर,
<laughs> आता खालीच बसतो, आता acting
Camera समोर
Camera समोर,
करतो.
कमी ऍक्टिंग करतात.
Camera समोर ऍक्टिंग करतो. त्याला खाली बसवलं ना रडतोय, त्याला उभंच
काय म्हणता, अरे ऍक्टर ऍक्टर लोक करते.
हा
ठेवायचं असं त्याचं म्हणणं आहे.
हा, आणि आता व्हिडिओ चालू केला आणि तसं बघितलं तो खाली बसला, शांत बसला, नाही रडणार.
आता रडा ना, आता रडा.
बॉबी, ललितेची
बापरे, तो तर हुशार
व्हिडिओ झालाय ना.
तारीख टाक ना आजची इथल्या अर्जावर.
झाला आता. मग कॅमेरा चालूच ठेवावा लागेल याचा अर्थ.
हा, तर आम्ही निघालोय तिकडे.
हम्म.
मम्मीला दोन दोन बाळ सांभाळायचे, किट्टू दादा पण आणि
काय तारीख आज?
आज सत्तावीस सत्तावीस बारा चोवीस.
रोहितला पण, कारण त्या दोघांची खूप मस्ती असते. आणि मला काही टेन्शन नाही आहे सांभाळायला आता.
हम्म.
माझ्यापेक्षा जास्त तीच घेते, फक्त फीड करण्यासाठी माझ्याकडे, तो बाकी काही नाही टेन्शन मला आता.
कोकम आहे आमचं बाळ, कोकम बाळ, कोकम बाळ.
मराठीत मराठीतच लागेल.
ए लाडू,
हा मराठी नाही, असं काही नाही,
इकडं इकडे
इथं बघ, इथं बघ, इथं बघ.
इंग्लिश आहे.
सोनपापडी.
कोण आहे येडं बाळ? कोण आहे गोड बाळ? कोण आहे? हाय असं कर, हाय कर.
अं, कितवा महिना आहे? बारा.
बारा बारा सत्तावीस बारा चोवीस.
<laughs> लाडी गोडी.
अगं हे नाही, तिखट नाही काही का ग प्रिया? तिखट नाही काही?
हम्म,
खारी का? हे हँडमेड आहे म्हणजे ते बनवतात स्वतः.
पण जाम भारी टेस्ट.
फायनली आमच्या बाबडूचा प्रवास झालाय. आठ तास प्रवास करून बघा तो डोळे कसे टंब टंब करून पाहता एकदम. टंबोरे डोळे, टंबोरे डोळे एकदम.
माकडासारखे
<laughs> कसं झाला प्रवास मग?
जाम झाली मी.
थकली का नाही? बापरे, आताच डोकं टेकून दिलं, आता रूम मध्ये पड. मी हॉटेल दाखवतो आता. हे बघा, हे बघा, या हॉटेलला आहे आम्ही.
थांब.
खूप सुंदर हॉटेल आहे, खूप म्हणजे खूपच छान, निसर्गरम्य आहे एकदम.
ए
अं, रस्ता आहे, स्विमिंग पूल, सगळं काही एकाच बाजूला आणि गार्डन एरिया वगैरे खूप छान आहे. एकदम फ्रेश वाटतं ना प्रीतू?
खूप मस्त. आणि मी खरं सांगू, मला इथे डिनरला मजा येणार आहे आज.
येस, खूप भारी वाटतं.
लॉन मध्ये खूप छान वाटेल. सो चला, आता आम्ही आमची रूम दाखवतो दोघांची कोणती आहे.
चला आपण जाऊ. चला.
झोपेतून उठले आमची सोनू.
फार सुंदर विला आहेत. रात्रीला तर अजून छान दिसणार प्रीतू, लाइटिंग वगैरे लावली आहे. आणि जागोजागी पूल आहे, म्हणजे प्रत्येक विलाचं एक सेपरेट पूल दिलेला आहे. तर मे बी चार पूल आहे तिथे. इकडे गेले, इकडे मागे सांभाळून या जरा.
चल, आता सगळ्यात पहिले आम्ही नाश्ता करणार आहे इथे, कारण आम्हाला भूक लागली आता प्रवास करून करून. मम्मी त्यांचा नाश्ता झाला सगळ्यांचा. झाला ना तुमचा नाश्ता? करायचा आहे? बापरे.
त्याची एक त्याचीच ऑर्डर लेते आम्ही खाऊन पिऊन मग.
आम्ही आम्ही खाल्लं.
अच्छा, तू असं काय स्पेशल मागवलं एवढं दीड तासापासून? बापरे.
हे बघ, हे खा.
हा, एकच चॉईस आहे, पहिला आलू पराठा.
हे बघ.
पत्ता गोबी नाही, बाकी नाही, कुठले नाही चांगले वाले.
<laughs>
एक एक ऑर्डर असं खातं.
हा ना, बरं आहे बरं आहे, चांगले आहे ना टेस्ट?
हे बघा, इथं सँडविच आहे, हे पकोडे आहे, हे चिप्स आहे, फिंगर चिप्स.
वा वा वा. तुम्ही खाल्ला का नाश्ता?
आम्ही नाश्ता केला, तुमची वाट पाहत होतो, तुमची पण ऑर्डर म्हणलं.
व्हेरी गुड. चला आता आमच्या सोबत खा थोडस, थोडं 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 थोडं.
नाही, आता आम्ही नाही खाऊ शकत. नाही नाही, थोडं थोडं नाही आता.
अगं माझ्या मोटू ग, माझ्या सोन्याचा तुकडा कुठे लागला होता? मागं दिल तास मागं दिल तास.
हे बाई, आई
हा, तू पण सोन्याचा तुकडा, तू सोन्याचा तुकडा.
आई आई किट्टूला पण घे. ते काय,
हा कोका आहे.
कोकम
अरे आता लोणावळ्याला तरी सोडा हिला मोकळं. ए पोरा.
नाही ते सोडतो तो पण ह्यो पळतो ना, ते मग आम्ही पळाला.
नाही, आईने बाळाला घेतलं ना म्हणून असं आहे.
हा, सोन्याचा तुकडा बोलले ना, मग त्याला वाटलं मला कधी
हा हा, तेच ना मग.
आईने कोणाला नाही घेतलं.
बोलते.
चला घेऊन आज मला आहे ना पहिले कॉफी प्यायची. कॉफी थांबा.
कॉफी, कोल्ड कॉफी पण आहे.
मागितली.
नाही नाही, मी हॉट कॉफी पितो.
दे इकडे बाबा, दे गोड.
मला कोल्ड कॉफी मागव, कोल्ड कॉफी मागव.
अरे यार, पहिले आलू पराठा आम्हाला.
दे इकडे ठेव.
ये कोल्ड कॉफी है क्या?
हा
इधर दीजिए ना.
तू यांनी मागवली ना.
हा, ठेवा इकडे. धरा माझं.
हा, घे घे का.
घे ना एक.
हाफ हाफ करा, एवढे नको वाटलं तर हाफ हाफ करा.
हा बघ, झालं बघ त्याला. होय.
नाही, अजून एक मागव ना मग.
घ्या ना तिकडे. तिकडे बसा इकडं.
दादा.
हॅपी बर्थडे किट्टू दादा.
हॅपी बर्थडे.
ए केक खाय, केक खाय, केक खाय.
केक खाय पटकन.
हॅपी बर्थडे किटू दादा.
ये.
नाही तर मला दे का केक.
हे टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
हा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
हा, आता मला दे का
हा, हॅपी
हॅपी बर्थडे.
थोडा केक?
यमी आहे ना?
मला दे ना थोडा केक.
एम ए. हा,
थांब किट्टू दादा, मी
किटू दादाचा आहे तो.
किट्टू दादाच आहे, कोणीच खाऊ नका.
खाऊ थोडासा? मी खाऊ? हे बघ, हे खातो हा मी.
हा, किट्टू दादा बाई.
हम्म.
यमी आहे ना?
एम ए एम ए खा.
ही आमची रूम आहे बघा. इथे आम्ही किट्टू दादाला नाचायला ठेवलंय. मस्त टी व्ही आहे, शेल्फ आहे, शेल्फ ओपनच आहे पूर्ण. टी व्ही आहे, छोटा फ्रीज आहे, इथे छोटासा फ्रीज आहे. आणि बबडी आली आता आपली. आता दूध प्यायचा टाइम झाला आहे.
पडदा लाव.
हो हो इथे मिरर आहे आणि मिररमध्ये हा मी आहे. येस, then इथे वॉशरूम आहे. वॉशरूम पण खूप मस्त आहे, मोठं आहे. रूम आमची चेंज झाली. अं, ती ग्राउंड फ्लोअरला होती, तिथे चार जण झोपणार होते, म्हणून मग बॉबीन ते तिथे झोपले. आता आम्ही आलोय वरती, सेम रूम आहेत त्यामुळे मग आम्ही ही जाळी पण मावली पाहिजे म्हणून मग आम्ही वरती आलो सेपरेट.
आणि म्हणजे बाळाचं ते जाळी वगैरे ती पण आहे ना, म्हणजे मच्छर वगैरे पण मच्छर वगैरे काहीच नाही इकडे ना प्रीतू?
मच्छर तर नाही आहे, पण हे आम्ही बाळाच्या सेफ्टीसाठी ठेवतो.
बट रिस्क नाही. हा तेच,
मग ती आज नीड नाही आली तरी चालेल, गरज नाही भागली तरी चालेल, पण गरजेचं आहे.
पण गरजेचं आहे सोबत घेणं.
किट्टू दादा, आवडला का तुला?
हा.
कसं आहे?
खूप छान रूम आहे, एकदम फ्रेश आहे.
जो झोप इथं मी झोप.
झोप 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 बाबुडी झोप. अरे बापरे, तू तर लगेच झोपूनच दाखवत आहे.
अरे बापरे, झोपला. हा मस्त मोठं मोठं
<laughs> तर अं, खूप मस्त रूम आहे. मिस्टी रिसॉर्टला आहे लोणावळा. तसं मी पूर्ण डिटेल पण देणार आहे. आणि आता प्रिया मस्त गरम गरम आंघोळीला जाणार आहे.
गरम गरम पाणी फ्रेश वाटतं.
गरम गरम पाणी आहे मस्त इथे. हे बघा, बाथरूम पण खूप मस्त आहे, सगळ्या रूमला सेम आहे. मिरर जो एक बेस्ट पार्ट आहे बाथरूम मध्ये, आणि माझ्या पण घरी असाच मोठा मिरर आहे एकदम. आमची गॅलरी दाखवतो, सगळ्यात बेस्ट पार्ट. सकाळी पण हे खूप भारी दिसणार आहे, पण आत्ता बघा गॅलरी. हे बघा, हा व्ह्यू आहे गॅलरीतून आमच्या. आता थोडंसं ब्लर दिसत असेल रात्रीमुळं. हा आमचा प्रायव्हेट पूल एक.
बापरे, किती मोठी गॅलरी बघा. आणि हायवे बघा, समोरच हायवे.
वाव, हे बघा हा हायवे, मुंबई पुणे हायवे.
इकडे इकडे वळा, चल इकडे चला.
हो, छोटं फ्रीज पण आहे, म्हणजे आपल्याला काही थंड करायचं असेल पार्टीला साठी वगैरे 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 तर ते लागेल. किट्टू, तुला बसवू मी त्या फ्रीजमध्ये? तुला बसवू मी त्या फ्रीजमध्ये? हा दोल्या, चला.
चला आता मी जाते फ्रेश होते, तिला घ्या थोड्या वेळ.
हा, मी पण चेंज करून घेतो आता. चेंज करून घेऊ, मग पूलवर जायचं आहे आपल्याला रात्री थोड्या वेळाने.
हो हो जाऊया. मग तुम्ही नका करा आंघोळ, मी जाते आंघोळीला, म्हणजे मला पूलमध्ये नाही जायचं.
हो चालतंय, बरोबर. तू बाळासोबत थांब आणि बाळाला थंडी नसेल तरी पण स्वेटर ते घे,
थंडी तर काहीच नाही, गरम होत आहे मला.
तरी पण स्वेटर ते घे.
फुल कपडे त्याला.
मग थंड पाणी काढू तुला?
नको नको. मी तर उन्हाळ्यात पण थंड पाण्याने आंघोळ नाही करत.
गरम होतोय ना, गरम होतोय ना तुला.
मी उन्हाळ्यात पण थंड पाण्याने आंघोळ नाही करत.
तू रे किट्टू दादा, गरम पाण्याने का थंड पाण्याने?
गमन पाण्याने जा तू, जा आंघोळ कर आतू सोबत.
तो म्हण, चल पिल्लू आपण. हे लॉक घेऊन दे तू आणि ऐका ना,
हो हो. अगं मला चेंज करून जायचं, तू बाळाला माझ्याकडे ठेवलंस का?
बाळाला खाली घेऊन जा. मी असं म्हणत होते, लॉक घेऊन दे.
हे बघा मस्त आता कपडे चेंज केले आणि आता आम्ही दोघं बापलेक चाललो खाली. प्रिया आंघोळ करते तोपर्यंत आम्ही जातो खाली, बाळाला घेऊन आता आईकडे जातो. चला
तेव्हा कोका बाय कोका.
मग काय आम्ही गप्पा मारत बसलो मस्त.
मग काय करणार आता?
मी माझ्या सासऱ्यासोबत, माझ्या बाळासोबत, माझ्या दुसऱ्या बाळासोबत.
आमच्या हा आमच्या नातवा संघ.
हा
दिलाचं झापक झुपक झापक झुपक. पप्पाचा डान्स पाहिला का? डान्स आहे पप्पा, एक नंबर. तू एक नंबर, डायरेक्ट एक नंबर, डायरेक्ट एक नंबर.
वेगळी आहे, स्टाईल वेगळी आहे.
एकच नंबर डायरेक्ट अख्ख्यांमध्ये तुमचा एकदम भारी डान्स आहे. त्यांचाच पुढं तुमचा काहीच नाही दिसला डायरेक्ट.
तर कदा सर्वांना बघा.
खरंच आहो, खरंच शपथ. आता आता नाचा तुम्ही, खरंच लय भारी केला.
एकदाच फायनल. सोळाशे जाऊ दे म्हणतोय.